मंडळी नमस्कार. मी आज तुमच्याशी मनातलं बोलायला आलोय, खूप मनातलं, आतून. मी ती गंमत म्हणून नेहमी रामा is equal to पक्यावाला किस्सा तुम्हाला सांगत असतो. रामा is equal to पक्या कसा होतो, मग रामाचं उलट मारा वगैरे वगैरे सगळं, आणि टोपीला इंग्रजीत कॅप म्हणतात, मग रामा is equal to पक्या हा किस्सा आपण बऱ्याच वेळेला ऐकलेला आहे. मी तो किस्सा सांगून कालापव्यय करत नाही. काय गणित अशी मांडली जातात की कसंही करून मी जे मांडतोय ते बरोबर आहे असं सांगायचं. नऊचा पाढा तुम्ही ऐकलाय ना, नऊ एक नऊ, नऊच, नऊ दोन्ही अठरा, आठ अधिक एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सात अधिक दोन नऊ, नऊ चो नऊ चौक छत्तीस, सहा अधिक तीन नऊ, नवा पाचे पंचेचाळीस, चार अधिक पाच नऊ, नवी सखी चोपन्न, पाच अधिक चार नऊ, नवा सत त्रेसष्ट, सहा अधिक तीन नऊ, नवा आठ बहात्तर, सात अधिक दोन नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी, आठ अधिक एक नऊ, नऊ दहा नव्वद, नऊ अधिक शून्य नऊ. नऊच्या पाढ्यात जसा सारखा नऊ ही बेरीज येते ना, तशी महाराष्ट्राच्या राजकारणात हा नवाचा पाढा जातीला टार्गेट करण्यासाठी म्हणून वापरला जातोय. इतकं लक्ष करणं माझ्या आयुष्यात मी कधी बघितलं नाही, इतकं टार्गेट केलं जात आहे. माझं आयुष्य जेवढं होतं कळणारं वय, त्याच्यापेक्षा त्या वयापेक्षा म्हणजे जास्तीचा कालावधी झाला तरी त्यात सुद्धा पहिली दहा वीस वर्ष खूप छान होतं, असं कुणी जातीचा आधार घेऊन टार्गेट करत नव्हतं. पण ज्यांच्या राजकारणाची पाच दशकं महाराष्ट्राच्या राजकारणात गेली ते सुद्धा असे नव्हते, तेही खूप छान होते. सावरकरांना छान म्हणायचे, ते खरं तेच सांगायचे, रामदासांचा आणि शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं एकत्रित उद्घाटन करायचे, तेही खूप छान होते. पण पुढे पुढे जातीय राजकारण अधिक तीव्रतेनं करू लागलो तर एक विशिष्ट समूह आपल्या मागे उभा राहील आणि एक विशिष्ट समूहाच्या विषयात द्वेष निर्माण होईल, अशा काही गोष्टी करण्याची वृत्ती जेव्हा त्या पाच दशकं राजकारण केलेल्या माणसाच्या मनामध्ये येऊ लागली तेव्हापासून एक भयंकर प्रघात सुरू झाला आणि राजकारणातला हा बेरीज नऊ आणणारा नवाचा पाढा सुरू झाला. काहीही करा आणि ब्राह्मणांना लक्ष करा, काही करा, उठ सूट उठा आणि ब्राह्मणांना शिव्या घाला, हा एक नवा प्रघात आपल्याकडं जोरदार सुरू झाला. जसा नवाच्या पाढ्यात बेरीज नऊ येते तसं कुठून तरी आणायचं आणि ब्राह्मणांवर टाकायचं.
मग छत्रपती शिवराय जेव्हा अफजल खानाला भेटायला गेले तेव्हा अफजुल्ल्याचा वकील कृष्णाजी भास्कर हा कुलकर्णी होता. कुलकर्णी ब्राह्मण होता, ब्राह्मण शिवरायांचे वैरी होते आणि आता मुख्यमंत्री ब्राह्मण आहे म्हणून ते शिवद्रोही आहेत, मग सगळीच ब्राह्मण शिवद्रोही आहेत असं गणित काढून ब्राह्मणांचा निर्वंश करण्याची तयारी सुरू होते. कोणी तीन मिनिटात ब्राह्मणाला संपवू अशी घोषणा करतो तर कोणी पुन्हा पुन्हा ट्विटरवर मनुस्मृतीचा दाखला देत छत्रपती संभाजी महाराजांचा वध ब्राह्मणांनीच केला असं सांगायला मोकळा होतो. कवी कलश ब्राह्मण होता, त्यांनीच संभाजी महाराजाला पकडून दिलं असंही सुरू होतं. त्याला पुढे उघड होऊ नये याच्याशी संबंध होते म्हणून म्हणून त्याला संपवला अशी एक नवी कथा सांगितली जाते. मग कवी कलश ब्राह्मण होता, ब्राह्मण शिवराय विरोधक होते. आताचा मुख्यमंत्री ब्राह्मण आहे, तोही शिवरायांचा विरोधक आहे. सगळा ब्राह्मण समाज असाच असतो, हकलून लावा ही युरेशियन ब्राह्मण. झालं सुरू. एक अण्णाजी दत्तो नावाचा छत्रपती शिवरायांनी आपल्या दरबारात ठेवलेला सुरणीस, अष्टप्रधान मंडळापैकीचा एक, या अण्णाजी दत्तोनी राजारामांच्या सोबत स्नेह ठेवला आणि छत्रपती संभाजी महाराजांचा द्वेष केला. त्या अण्णाजी दत्तोचा आधार घेत अण्णाजी दत्तो ब्राह्मण होता, सगळे ब्राह्मण शिवरायांचे विरोधक होते, आताचेही ब्राह्मण शिवरायांचे विरोधक आहेत, मुख्यमंत्री ब्राह्मण आहे म्हणून सरकार शिवरायद्रोही आहे, अशा स्वरूपाचा नरेटिव्ह आरामात चालवला जातो, आरामात चालवला जातो. मग काय, निर्वंश करा ब्राह्मणांचा, निर्वंश करून टाका. अ ब्राह्मण वाईट म्हणून सावरकरांनी चालवलेला कोलू खोटा होता अशा आशयाचं राजकीय नाट्य रंगवलं जातं आणि सावरकरांना देखील ब्राह्मण म्हणून बदनाम केलं जातं. खरं तर सावरकरांनी हे कृत्य देशप्रेमात केलं होतं, ब्राह्मण म्हणून नव्हे, हे लोकांच्या लक्षातच नाही. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचा भटमान्य बाळ गंगाधर टिळक होतो आणि टिळकही ब्राह्मण होते, ब्राह्मण शिवद्रोही होते, त्यामुळं टिळक चांगले असणं शक्यच नाही, ते भटमान्य असतात असा ठपका सहजपणे ठेवून देता येतो. मग न्यायमूर्ती रानडे असोत की गोपाळ गणेश आगरकर, या सगळ्यांच्या वरती ब्राह्मण म्हणून ठपका ठेवता येतो.
खरं सांगू, रोज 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 असं मरण्यापेक्षा त्या तीन मिनिट वाल्यांना सांगा एकदा की एकदा निर्वंश करून टाका ब्राह्मणांचा. माझ्या व्हिडिओवर तर प्रतिक्रिया देणारे ब्राह्मण, भट या अर्थानेच मला बोलत असतात. कधी कधी देवाला प्रश्न विचारावासा वाटतो, देवा बाय चॉईस स्वीकारलाय का रे मी माझी जात? तूच तर दिलीस ना, आणि तू जे दिलंय त्याच्याविषयी लज्जा बाळगण्याचं कारण नाहीच आहे मला काहीच. आणि ज्या कुटुंबात, ज्या परिवारात, ज्या संस्कृतीत जन्माला घातलंस त्याच्याविषयी लज्जा वाटावी असं काहीच कारण नाही. असतील ब्राह्मणांच्या जातीमध्येही काही कुलंगार असे जन्माला आले असतील ज्यांनी वाईट कृत्य केली, नाही म्हणत नाही. पण जसा नियम हर मुसलमान आतंकवादी नहीं होता लेकिन हर आतंकवादी मुसलमान होता है असं लावून मुसलमानांना सरसगट टार्गेट करू नका असं सांगणारे ब्राह्मणांना सरसगट टार्गेट करू नका असं मात्र म्हणत नाही. माझी जात कोणी गोडसे नावाचा माणूस महात्मा गांधींची हत्या करतो आणि त्या हत्येनंतर माझ्या जातीची अनेक माणसं अशी सहजच बळी जातात. खरं तर ती निर्वंश करण्याची तयारी होती मंडळी, निर्वंश करण्याची तयारी होती. नाही जमलं हा भाग सोडून द्या, पण हा समाज ब्राह्मणांच्यासाठी नाही की काय, इथे जगणं अवघड आहे की काय असं वाटायला लागावं इथपर्यंत भीषण परिस्थिती आणली जाते. युट्यूबवरच्या व्हिडिओजना व्ह्यूज मिळावे, सबस्क्रायबर मिळावं आणि त्याखाली यथेच्छ ब्राह्मणांना ठोकता यावं यासाठी व्हिडिओ करणाऱ्यांची संख्या नाही आणि त्यावर लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर मिळवून पैसे कमवणाऱ्यांची संख्याही कमी नाही. मीही तेच करतोय, त्यामुळे या कमवणाऱ्यांना काय बोलू, पण कोणत्या जातीचा द्वेष करत, कोणत्या जातीला वाईट म्हणत नक्कीच मी आपली भूमिका मांडत नाही. मंडळी, करून टाका नाही तर निर्वंश संपून तर जाईल. एकदा या जगातून ब्राह्मण नावाची जमात नष्ट झाली ना तर वादाची कारणच संपतील. नाहीतरी दादोजी कोंडदेवांना बाहेर केलेलंच आहे इतिहासातून, नाहीतरी बाबासाहेब पुरंदरेंना अजूनही पर्वतीखालचा बाब्या म्हणून ओळखून त्यांच्या तपस्येचा असा सरसकट अपमान केला जातोच.
कितीही गाणे म्हणून लता मंगेशकर शेवटी ब्राह्मण असल्याचं सांगत विनाकारण भारतरत्न दिलाय असं त्यांच्या मृत्यूनंतरही बोललं जातच. सचिन तेंडुलकर सारख्या क्रिकेटर्सला गौड सारस्वत ब्राह्मण असूनही त्याला भारतरत्न का दिला असा प्रश्न विचारला जातोच की. विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकर या दोघांच्या मध्ये कांबळीचं रेकॉर्ड सचिननं संपवलं, करिअर संपवलं अशा अशा अर्थाचा आक्षेप घेतला जातोच. मग एक एक माणूस टार्गेट करण्यापेक्षा एकही माणूस शिल्लक राहणार नाही याची काळजी घेतली तर बरं होईल. दुर्दैवाने काय झालंय, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हटल्याप्रमाणे काही राजू बनगया जंटलमन बनून जातीच्याच विरोधात बोलत असतात आणि छत्रपती संभाजी महाराजांची हत्या ब्राह्मणांनीच घडवून आणली या आशयाची चर्चा रंगवत असतात. आणि दाखला कोणाचा देतात तर मार्टिन नावाच्या एका इतिहासकाराचा, जो दादांतपणे खोटं लिहित असतो. एक पोर्तुगीज माणूस आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्या म्हणजे हत्यापेक्षा सुद्धा ही जिथे त्यांना पकडल्या गेलं त्या ठिकाणापासून शेकडो किलोमीटर लांब राहतो आणि एकोणीसशे सोळाशे एकोणनव्वदला घडलेल्या घटनेची माहिती सोळाशे शहाऐंशीला देतो आणि त्यात तो आरोप करतो. हे सगळं धडधडीत खोटं असतानाही ते ब्राह्मणांनीच घडवलं या संबंधीची माहिती देऊन संग्राम घडवावा असं वाटणारी काही पाटीलकी गाजवणारी मंडळी, काही इंद्राला जिंकल्याचा आनंद वाटणारी मंडळी आणि काही राजू बनगया जेंटलमन ब्राह्मणांच्या विरोधातला द्वेष पसरवत राहतात आणि संपविण्याचा विडाच उचलल्यासारखे बोलत राहतात. हे असं नव्हतं रे. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही लोकांच्या मनामध्ये आत्यंतिक आदर होता हे सांगायचं ठरलं तरीही तू सांगतोयस ते मूर्खपणाचं आहे, तू भटाळलेला आहेस, तू मनुवादी आहेस आणि या मनुवाद्यांना हे असंच घडलं पाहिजे असं म्हणणारी मंडळी सुद्धा फोडून काढतात, झोडून काढतात, शिव्या देतात, काय काय बोलतात नाही कळत. अशा वेळी प्रश्न पडतो की या सगळ्यांना एकदा संपवून टाका की संपवून टाका. काही पत्रकार माझ्यासारखी, जी पत्रकार नाही माझ्यासारखी युट्यूबर, जे युट्यूबवर काही मुद्दे मांडून आपलं म्हणणं कसं रास्त आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांचाही घेऊन टाका जीव आणि एकदाचा सोक्षमोक्ष लावून टाका. संपून जाऊ दे उदय निरुडकरांना राजकारणाच्या या सगळ्या पत्रकारांच्या आखाड्यातून, की ज्यांनी सावरकरांच्या सारखा विषय मांडून परत परत एकदा ते चांगला आहे म्हणण्याचा प्रयत्न केलाय. संपून जाऊ दे ती सगळी ब्राह्मण साहित्यिक ज्यांनी जगासाठी, देशासाठी काहीतरी बरं दिलंय. संपून जाऊ दे ते विचारवंत, एकदा संपवूनच टाका. किमान त्या निमित्तानं तरी एकदाचा हा विषय जगावेगळा होऊन जाईल आणि हे जग ब्राह्मण्य ब्राह्मण मुक्त होऊन जाईल. कदाचित त्यावेळेला तरी वाद थांबतील, कदाचित त्यावेळेला तरी थांबतील की अजून कोणासोबत सुरू होतील मला माहित नाही. पण या सगळ्या सिस्टीम मधून ब्राह्मण नावाची जात आता इलिमिनेट करायची वेळ आली आहे, तर करून टाका एकदा, म्हणजे पुन्हा पुन्हा रोज खेटर खाण्याची गरज पडणार नाही.